नात करते यायला लागतं हॉटेल हो तिरंगा यायलाच लागते स्टार उत्सव सोनपरी आणि हॉटेल जल परी, हो परी। <laughs> तसा हत्ती हॉटेल पायकी श्री ला आज राही वाई आव कुठून सकाळ सकाळ उठून चड्डीत मुतून आव कुठून प्रकाश कुठून हा भाय कायक बोलतो तर कि मेकर बुरपाध्यक्ष बोलायचं नाही आव कॉपी करायची नाही तणंगात अंगात பாத் கருங்க ஹோட்டல் தீவாங்க எல்லோரு லாக் ரஸ் பேய்யா பண்ணலமா बाकीश्रीला आज रविवार वार चार घातले होते सकाळी बाई तीन इथं अकरा कापले होते आपण किती अकरा आराईल नंबर एक क्वालिटी नंबर एक क्वांटिटी हॉटेल बाकीश्री ओरिजिनल दावर कसा आहे का <laughs> उत्सव सोन परी आणि हॉटेल जलपरी परी बोले